हाय ते चिखलात खेळतंय बघा कसं. बघा इथनं गेलंय पळत, आता बघा घालतंय येडं. बघा आलं बघा माघारी पळत. अजून काय हो तिथंच थांबलं. कसं आहे चालू बघा की लेकरांना जुळू जाणं, ती पाण्यात खेळतंय जातंय माघार येतंय हाय का. त्याला माहीत नाही बरं का मी त्याचा व्हिडिओ काढते किंवा काय काय स्वतः त्याला माहीत नाही. पाण्यात कसं खेळतोय बघितलं हाय का. त्या चप्पल नाही, काटा घुसल की ठेस लागल की पायात दगड घुसल हाय का काहीतरी भ्या, काय सुद्धा नाही. ते त्याच्या आनंदात मग्न आहे बघा. हे असतंय बाळपण बघा, बाळपण ती बाळपण खरंच. टेन्शन नाही कोणाचं, एक नाही दोन नाही, आपल्या आपल्या आनंदात मग्न आहे का. <laughs> बघा त्याला माहीत नाही बरं का मी त्याचा व्हिडिओ काढते किंवा काय.
काय वाजतंय काय वाजतंय उठून बघतो तर मागणं पाऊस आला.
वाजतच वाजत गाजत आला वर रप रप रप.
काय राव ते पिशव्या आणि पिशव्या पळत घेऊन येस तर आंघोळ झाली, तशीच जरा डोकं फिकं पुसलं आणि बनेल तेवढं बदललं. तर गुरं आणायचं टायमिंग झालं. हिला म्हणलं पाऊस उघडलाय तोपर्यंत चला गुरं आणूया.
होय आमच्या काय माहिती ती पाचवीलाच पुजलं की उठून जावंच लागतंय. काटा घुसू द्या नाही तर पाय मोडू द्या नाही तर हात गाळ्यात येऊ द्या.
पुन्हा पाय चपला, मी तर आणवानी झालोय
काय सांगायचं, दुपारी बदलून बांधाय गिरटी गुरु दुपारा आणि घुसला काटा.
दुपारा. आणि मी कुठे गेलतो?
अपदत नव्हता काय मोटरला.
हे बघा मित्रांनो, तुम्हाला खोटं वाटत असेल, हे बघा असं पाणी वाहून गेलंय, खळगी पडले हे बघा, कसं दिसतंय बा.
खरंच निभार झाला पाऊस बरं का.
पाऊस खरं येणं महत्वाचं होतं, आला ते बी लय चांगलं झालं. मका उभा राहिली होती, पाण्याला आली होती पिकं सगळी,
आता काय नाही, सगळीकडे अशी उभा राहिलेली अशी फुलली या.
हिरवी गार होती मका, आता एकदम मस्त पाकी डुलती नाचते बघा मका.
हा आणि उद्या हाय भावाचा उपास बहिणीनं माझ्या. तुम्ही मेहंदी ही काढली असेल, बांगड्या फिंगड्या भरून आला असाला. आम्हाला काय नाही बघा, कारण की आम्हाला करायचंच नाही, त्यामुळं आम्ही काहीच केलं नाही.
मग उपास बी धरू नका ना, करायचं नाही म्हणल्यावर.
उपासाला काय नसतंय, उपास धरते ती. उपासाला काय झालं तेव्हा उपास धरायचं, फक्त मेहंदी काढायची नाही, बांगड्या भरायची नाही, त्या
म्हणजे नटायचं तेवढं नाही, फक्त उपास तेवढा करायचा.
सगळं तसलं काय करायचं नाही, उपास करायचा.
काय अवघड का नाही मग,
नटल्यावरच सण असतो, नाही नटल्यावर सण नसतोय असं काय असतंय काय? तसं काय नसतंय, तसं काय नाही, तसं काय कुठं असतंय तेव्हा, तसलं काय नाही.
मला तसंच वाटायला लागले.
बरं जाऊ द्या, सगळं राहून द्या.
बोला.
आमचा कालचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कसा नाही, आज सकाळचा व्हिडिओ कसा वाटला कसा नाही, कमेंटमध्ये तुम्ही नीट सांगत नाही. कसं करायचं आम्हाला? आम्ही तुम्हाला हसवण्याचा प्रयत्न करतोय, काहीतरी नवीन दाखवण्याचा प्रयत्न करतोय, तुम्हाला आवडतंय का नाही तुम्ही सांगतच नाही.
दादा ओ, कसं आहे बरं का, आम्ही तुम्हाला सांगणारच होतो की ती एक सत्य घटना होती जी आम्ही तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून दाखवली, ही आमच्याजवळच घडलेली होती. तीच आम्ही म्हणलं तसेच चित्रीकरून तुम्हाला दाखवा. पण आमची मिस्टेक काय झाली की आमच्याकडं वेळ कमी असल्यामुळं आम्ही तुम्हाला भाग 1 आणि भाग 2 किंवा जे काय घडलेलं कथा जी आम्ही तुम्हाला दाखवली त्याच्यानंतर ते आम्ही तुम्हाला जी सांगायला पाहिजे होती ती सांगितलं नव्हतं. त्यामुळं काय दादाने आम्हाला कमेंट केली, तुम्ही फिरून नाटकं चालू केली. दादा हो, नाटक नव्हतं ती, फक्त एक संकल्पना होती जी सत्य घडलेली होती. तसं त्यांच्यागत काय आम्हाला जुळलं नाही किंवा त्यांचा मॅटर काय झालेलं तसं आम्हाला डिक्टो करता आलं नाही, पण जे आमच्यानं जुळतंय ते आम्ही तुम्हाला दाखवलं.
जेवढं येडं वाकडं जुळतंय तेवढं तुम्हाला दाखवलं. पण त्याला म्हणजे कसं असतं, माणूस काय जरी करत असलं, जरी मन धट करून शिना हिमतीनं काय तर करायचं आहे, प्रत्येकाच्यात हिंमत असते, त्यामुळे प्रत्येक जण पुढे जातच असतं, मागं थांबत नसतं. असं काय बायांना वाटतं की त्यांचा पाय धरून आपण वाढल्यानंतर ना ती पुढे जाणार नाही, ती ती अशीच मागं राहतेली.
तसं नसतंय.
तर तसं काय नसतंय, हिंमत असली ना.
मित्रांनो, ज्याच्यात हिंमत आहे, ज्याच्यात कला आहे, त्या कलेला किंमत माणूस देतच हो. आणि ज्याच्यात नाही त्यानं जर उगं म्हणलं आज ती एवढ्या पुढं चाललाय, त्याला ओढून माघारी मी पुढं जातो, माझी कला फेमस होईल, तसं होत नसतं. देताना पण देव ज्याच्या अंगात काय तर टॅलेंट किंवा करून दाखवण्याची हिंमत आहे त्यालाच देव देतो.
अहो अडचण
इथं बसून मागणाऱ्याला देव जर द्यायला लागला तर मग कष्ट करणाऱ्याला काय भेटायचं?
अडचण तेवढं आहे की, पण अडचण आल्याशिवाय किंवा आपल्याला वाईट बोलल्याशिवाय पण हिंमत येत नाही बरं का, तेवढं मात्र सत्य आहे. कारण की जेवढं माणसं आपल्याला वाईट बोलतेली, जेवढं असं घालून पाडून बोलतेली तेवढं चांगलं आहे. कारण की हिंमत वाढते माणसाची. का वाढते?
मित्रांनो, पाऊस पडल्यापासून आलं नाही तेव्हा ती गाय सुटून तिथं खाती आहे. बरे लोकांच्या धानात गेली नाही, तिला जाऊन आणावं लागतंय म्हणून मी तिकडे बघतोय.
अरे बापरे, <laughs> मी तरी म्हणते ह्याने काय बघते ते तिकडं शेवऱ्या खायला लागली या.
कारण का
दिसना काय की तुम्हाला ह्यात बहुतेक दिसना, दिसती दिसती तेव्हा
गेली जर ती सुटू पेटून लोकांच्या मकत, तिचं बोट आहे त्याच्याच पुढल्या साईडला तिथं खाती आहे.
काळी गाय आहे आपली सुटून गेली या.
तर मित्रांनो, आता हिच्या संग गप्पा हाना, तोपर्यंत मी ती गाय अलीकडे घेऊन येतो.
बर बर चला जावा.
कारण कसं आहे, एकदा जर ती गाय पलीकडे पळाली तर तिकडे मग शेवट थांबणार नाही.
आणि थांबणार पण नाही, त्यांना गावणार पण नाही. एक तर गाय ह्यांना कोणत्याच गावत नाही त्या. ते त्याच्या आनंदात मग नाही बरं, त्याला माहित नाही कोण बघतंय कोण मागं आहे. ते चिखलात खेळतंय बघा कसं. बघा इथनं गेलंय पळत, आता बघा घालतंय येडं. बघा आलं बघा माघारी पळत. अजून काय बघा तिथंच थांबलं. कसं आहे चालू बघा की लेकरांना जुळू जाणं, ती पाण्यात खेळतंय जातंय माघार येतंय आहे का. त्याला माहित नाही बरं का मी त्याचा व्हिडिओ काढते किंवा काय काय सुद्धा त्याला माहित नाही. पाण्यात कसं खेळतोय बघितलं आहे का. त्या चप्पल नाही, काटा घुसल की ठेस लागल की पायात दगड घुसल आहे का काहीतरी भ्या, काय सुद्धा नाही. ते त्याच्या आनंदात मग्न आहे बघा. हे असतंय बाळपण बघा, बाळपण ती बाळपण खरंच. टेन्शन नाही कोणाचं, एक नाही दोन नाही, आपल्या आपल्या आनंदात मग्न आहे का. <laughs> बघा त्याला माहित नाही बरं का मी त्याचा व्हिडिओ काढते किंवा काय.
बघितलं का ओंकारचा डॅन्स तुम्ही? ते त्याच्या आनंदात मग्न आहे. एकटंच बडबडतंय, एकटंच हसतंय, एकटंच खेळतंय. ना जोडीदार कोण हाय, ना हसाय कोण हाय, ना बोलाय कोण हाय. एकटंच चालू झालाय डॅन्स. तर बघा भावानो माझ्या, लय वाईट वाटतं, पण वाईट वाटतं तेवढंच परत वाटतं कुठं तर किरण दिसल, कुठं तर एखादा एखादा का होईना पण दिवस उगवल, आपण आपलं कष्ट चालू ठेवूया असं वाटतं. खरं लय एखाद दिवशी लय वाईट वाटतं, कारण की आपल्याला एवढं बोलते ती, आपल्या एवढी निंदा करते ती, कशा पाय आला हवा झाला तुझ्या उड्या मारून. बास की बास, पाय दुखते बास. हा तर गाय त्यांना काय गावं नाही, गायनं दावं तोडले भुरकडीतनं. गाय माझ्याशिवाय गावत नाही त्यांना, लागले ते बोलवायला ये म्हणते या. चला मग बघूया आपण गावती का नाही त्यांना. काटा घुसला बघा पायात, चप्पल घातली नाही व, काय करायचं?
मग काय राव?
एवढी पावलं कुठं आली ना?
तुम्ही खायला घालता तेवढं कट म्हणून आली.
मी खायला घातली का? मला खायला घातली. उडूनच काढली की बरोबर व. आता त्यातच कशाला गुतवताय, त्यात कशाला गुतवताय? का निघलंय तवर ह्यातनं गुतवून बांधा की घरी नेसतोवर.
आता बोरकडं दुसरी बदलावला.
हाय घरी बदला, जाऊ दे आता.
चला.
तर मित्रांनो, आपली गाय गावली या सुटलेली, सुटून काय लोकांच्या दानात गेली नाही, पिकात गेली नाही, एक बरं रानातच आपलं हिंडत होतं, खात होतं हिंडून शिना, एकीकडं बरं झालं.
कुणाची जाऊ देऊ. मित्रांनो बघा, गुरं घेऊन अजून गुरं घेऊन येस तर आंघोळ झाली. बघा या बघा, पाऊस आज नेटानं चालू आहे आणि आज खाल्लीकडला पाऊस आहे, त्यामुळं पाऊस जोरात होणार आहे. आणि वरलीकडला असला म्हणजे वाऱ्यानं जातो, पण आज बघा वारं कोणीकडला आहे बघा. इकडनं पाऊस आलाय आज खाल्लीकडनं, म्हणजे उगवतीकडं पाऊस आलाय, त्यामुळं पाऊस आज जरा जोरातच होणार आहे. आणि मकाला एक नंबर पाऊस झाला बघा. मका लय उभा राहिले होते, आमचा जीव कसं तर तिळतिळ तिळतिळ करत होता. आता मकाला एक नंबर पाऊस होणार बी आहे. आणि दुसरी गोष्ट, या पावसात जर वारं सुटलं आणि मका जर झोपली तर मग शेतकऱ्याचं बी भरपूर नुकसान होणार आहे. शेतकऱ्याचं म्हणून तर आमचंच भरपूर नुकसान होणार आहे. काय एकीकुंड सुख नाही, इकडं गुरांची अपघात, तिकडे ते पिकांचं तसं. काय करायचं मित्रांनो समज नाही बघा.
आणि गुरांना आमच्या मेन म्हणजे शेड नाही बघा, गुरं असल्या पावसात असते ती. कसं गुरांचा हालत चालू आहे इथं. आणि पाऊस तर कसा आहे, पत्र वाचतंय त्याच्यावरनं तुम्हाला कळतंय आज पाऊस किती जोरात आहे आणि किती दमान आहे दारात.